हॅलो नमस्कार. आज आपण बनवणार आहे खमंग आणि खुसखुशीत सगळ्यांना आवडणारी शेंगदाण्याची चिक्की. तर खास सिक्रेट टाकून आपण आज चिक्की बनवलेली आहे. तर दोन वाटे आपल्याला लागणार आहेत शेंगदाणे. तर शेंगदाणे खमंग मीडियम गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. भाजल्याच्या नंतर आपल्याला पूर्ण साल काढून घ्यायची आहे. साल काढल्याच्या नंतर दोन वाटी शेंगदाणे आहेत, तर मी दोन वाट्या गूळ घेतलेला आहे बारीक चिरून. आता या दोन वाट्या गुळाचा आपल्याला पाक बनवायचा आहे. पाक बनवल्याच्या नंतर आपल्याला याच्यात घालायचं आहे एक चमच तूप घालायचं आहे. तुपामुळे एकदम खुसखुशीत होती. तर मी पाच प्लेटा घेतलेल्या आहे, त्याला पूर्ण तूप लावून घेतलेलं आहे. तर आपल्याला याच्यात घालायचं आहे खास सिक्रेट मी खायचा सोडा घेतलेला आहे. तर याच्याने एकदम खुसखुशीत होती. पाक एकदम असा कडक बनवलेला आहे. शेंगदाणे याच्यात टाकून पूर्ण असं एकदम असं फास्ट प्रोसिजर करायची आहे आपल्याला ही आता. तर पूर्ण प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. बघू शकताय दहा मिनिटात एकदम अशी खुसखुशीत चिक्की तयार झालेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा, एकदम खुसखुशीत झालेली आहे.